जय जय रघुवीर समर्थ. वेदांत संमतीचा काव्य सिंधू भरला, श्रुतिशास्त्र ग्रंथ गीता साक्ष संगम केला. महानुभाव संत जनी अनुभव चाखिला, अज्ञान जड जीवा मार्ग सुगम झाला. जय जय दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जय दासबोधा. नवविधा भक्ती पंथे रामरूप अनुभवी, चातुर्य निधी मोठा माया चक्र उगवी. हरिहर हृदयींचे गुह्य प्रगट दावी, बद्धची सिद्ध झाले असंख्यात मानवी. जय जय दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, विमळ ज्ञान बाळबोधा. जय जय दासबोधा. 20 दशकींचा अनुभव जो पाहे, नित्य नेम विवरिता स्वये ब्रह्माची होये. अपार पुण्यगाठी तरी श्रवण लाहे, कल्याण लेखकाचे भावगर्भ हृदयी. जय जय दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जय दासबोधा. सुखसहिता दुःखरहिता निर्मल एकांता, कलिमल दहना गहना स्वामी समर्था. नकळे ब्रह्मादिका अंत अनंता, तो तू आम्हा सुलभ जय कृपावंता. जय देव जय देव जय करुणाकरा, आरती ओवाळू सद्गुरु माहेरा. जय देव जय देव. माये विण माहेर विश्रांती ठाव, शब्दी अर्थ लाभ बोलणी वाव. सद्गुरु प्रसादे सुलभ उपाव, रामी रामदासा फळला सद्भाव. जय देव जय देव जय करुणाकरा, आरती ओवाळू सद्गुरु माहेरा. जय देव जय देव. ब्रह्म अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरी भक्तीचा घाव गाजे निशाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्टधारिष्ट त्याचे चुकेना. हरी भक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. हनुमंता मुची कुळवल्ली राम मंडपावे लागेली, श्रीराम भक्तीने फळली रामदास बोले या नावे. आमुचे कुळी हनुमंत, हनुमंता मुचे मुख्य दैवत, तया वीणा मुचा परमार्थ सिद्धिते न पवे सर्वथा. साह्यामासी हनुमंत आराध्य दैवत श्री रघुनाथ, श्री गुरु श्री राम समर्थ वाय उणे दासासी. दाता एक रघुनंदन वरकड लंडी देईल कोण, तया सोडोनी आम्ही जन कोणा प्रती मागावे. म्हणोनी आम्ही रामदास श्रीराम चरणी अमुचा विश्वास, कोसळोनी पडो हे आकाश आणि कांची वासन पाहू. स्वरूप संप्रदाय अयोध्या मठ, जानकी देवी श्री रघुनाथ दैवत.
मारुती उपासना
नेमस्त वाढविला परमार्थ रामदासी. स्वधामासी जाता महाराम राजा, हनुमंत तो ठेविला याचिकाजा. सदा सर्वदा रामदासासी पावे, खळी गांजिता ध्यान सांडो निधावे.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. नमो आदिबोधात्मरूपा परेशा नमो हंसनारायणा निर्जरेशा नमो ब्रह्मदेवा वसिष्ठा श्रीरामा नमो मारुती रामदासाभिरामा. ध्यान करू जाता मन हरपले सगुणी जाहले गुणातीत. जेथे पाहे तेथे राघवाचे ठाण करी चाप बाण शोभतसे. राम माझे मनी राम माझे ध्यानी शोभे सिंहासनी राम माझ्या. रामदास म्हणे विश्रांती मागणे जीवीचे सांगणे हित गुज शुकासारिखे.
पूर्ण वैराग्य ज्याचे वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय.
सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.